आज आपण फक्त एक वाटी पिठापासून मार्केटमध्ये मिळतात त्यापेक्षाही अगदी खूप भारी असे पेढे बनवणार आहोत, ते अगदी घरच्या घरी. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. त्यासाठी आपण इथे एक वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे आपण कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालणार आहोत. तर तुपाऐवजी इथे तुम्ही तेलाचा सुद्धा यूज करू शकता. त्यानंतर इथे आपण तुपामध्ये जे मैद्याचं पीठ होतं ते सुद्धा आपण यामध्ये घातलेलं आहे. आता तुपामध्ये मैद्याचं पीठ आहे ते आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. मैद्याच्या पिठाचा कलर आपल्याला चेंज नाही होऊ द्यायचा आहे. कमी गॅसवरती भाजल्यामुळे पीठ आहे ते छान असं खमंग भाजलं जाईल. आता इथे तुम्ही गरज पडल्यास आणखीन यामध्ये थोडंसं तूप ॲड करू शकता. जोपर्यंत पीठ आहे ते तूप सोडायला सुरुवात करत नाही तोपर्यंत आपल्याला हे कमी गॅसवरती मैद्याचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता हळूहळू पीठ आहे ते तूप सोडायला सुरुवात करत आहे. आता आणखीन फक्त 1 मिनिट आपण हे भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर इथे आपण कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपण जितकं मैद्याचं पीठ घेतलं आहे त्याच्यापेक्षा थोडंसं कमी आपण इथे साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने आपल्याला सगळी मेजरमेंट्स घ्यायची आहे. आता आपण यामध्ये थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आता इथे आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. एकतारी पाक नाही बनवायचा, फक्त साखरेचा जो पाक आहे तो हाताला अशा पद्धतीने चिपकला पाहिजे. अशा पद्धतीने चिपकेपर्यंत आपल्याला तो पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनला की तो आपल्याला या मैद्याच्या पिठाच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. आता इथे आपण थोडीशी मिल्क पावडर घेतली आहे. 2 मोठे चमचे आपण मिल्क पावडर यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण यामुळे खूप छान असं टेक्स्चर येतं आणि टेस्टसुद्धा. तर तुम्ही हे यामध्ये अवश्य घाला. आता आपण हे सर्व छान मिक्स करून घेणार आहोत. छान असा पिठाचा गोळा मळेपर्यंत आपण हे मिक्स करून घेणार आहोत. जोपर्यंत हे मिश्रण आहे ते कढई सोडत नाही तोपर्यंत आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. तर ही प्रोसेससुद्धा आपल्याला लो फ्लेमवरतीच करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू मिश्रण आहे ते कढई सोडत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आणखीन थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण आणखीन 1 मिनिट हे छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही या पद्धतीने कधी पिठाचे हे पेढे बनवले नसतील तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हालासुद्धा खूप आवडतील, टेस्टलासुद्धा खूप भारी लागतात. मिश्रण तयार झालं की आपण हे थंड होण्यासाठी ठेवणार आहोत आणि एक एक करून त्याचे आपण इथे पेढे बनवून घेतलेले आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व पेढे बनवले आहेत. तुम्हीसुद्धा हे पेढे नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर like, share and subscribe. Thanks for watching.